रामकृष्ण हरी आपण आता समस्त वैष्णवजनांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूर या ठिकाणी आहोत सर्व संतांच्या पालख्या दोन दिवसात या ठिकाणी दाखल होत आहेत आणि या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बार दारूची दुकानं मद्यबानशी दुकानं चालू आहेत असं लक्षात आलं या संदर्भात वारकरी संप्रदायाचे काही संत मंडळी शिवसेना आध्यात्मिक आघाडीच्या हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले हिंदू जनजागृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली आणि समस्त वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन ही दारूची आणि मटन मांस याची दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली त्यांनी या, के त्या या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रशासनाला तत्काळ आदेश दिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि पंढरपुरातली ही सर्व दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे या संदर्भात कारवाईला लगेचच सुरुवात होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो अशा प्रकारची मागणी <coughs> वारंवार वारकरी संप्रदाय असेल हिंदू जनजागृती समिती असेल यांच्या वतीने आम्ही शासनाकडे करत असतो आमची मागणी ही आहे की समस्त वैष्णवजनांची जी तीर्थक्षेत्र आहेत पैठण असेल देहू असेल आळंदी असेल पंढरपूर असेल आळंदी असेल या सर्व ठिकाणीच कायमस्वरूपी तीर्थक्षेत्र जे आहेत त्या ठिकाणी मध्यमांस बंदी करण्यात यावी नमस्कार